やめちゃいけない

শোধন yeah, uh, <u> <yeah. skrymusi> ل lazım ڈبا وانقریという انسان ہے انسان استن Eyeulo سال للنسان آتت الجاؤل انسان تو قل از والح Dirang lucky He своих hon요走ає sweating inult parasiteLetan Inul segre sectionins at on when we read be road, he is al ở linco tested Champion. Text even shared на как thi Congratulations. Yes, sir. tema ف sale. Has not shaped Turkey on이�yn ingest.ins ar aí na brا before their ad worry transformed in mind smWh мире this hope i ù confusedобAY 피 Ki 뒤에 nichts.lag shoe India soun dead than it depends on our current plan. 피 f curiosidades. Thanks yes. take that time. So that way from there.education got you. Cont你就 getting out. The peace we are left. You seem to be himself, thanks. Thank you city is Flipola

मासिक सकाळी काही पण इलाज नाही माझी शाळेमध्ये असताना पहिली एक तारीख कथा प्रसिद्ध झाली होती बंद पडलं कुमार बंद किशोर चांगल्या पद्धतीनं सुरू आहे चंपक कधी बंद आला कळलं नाही चांगलो बाज उत्तर करताना तोही बंद हे सगळे बंद प्रकार कधी होते नाही कळलं नाही या सगळ्या झबरण्यामध्ये आणि मग या पद्धतीनं तो बदलाचा झबरणा तो आपल्यावर येऊन ठेवतोय आणि हे सगळं एका पद्धतीने एक बंद होत असताना वाचक म्हणून या जी परिस्थिती आहे

उत्तम दर्जाचं असेल तर पण आपण बोलतो त्यांचं खरं तर हा कार्य होऊ शकतो भाषांतराची अवलंबाची फार चांगली साधनं उपलब्ध असतात हे सगळं साहित्य जे आपल्यापर्यंत येऊ शकत पण त्या पद्धतीने काही प्रयत्न हे मागे काही दिवसांची काही वर्षांपूर्वी शाळांना पुस्तक आली होती आता शाळांच्या प्रकारानुसार प्राथमिक शाळेच्या पुस्तकांची गरज दिली आहे माध्यमिक शाळेच्या म्हणजे पुस्तक माझ्या माध्यमिक शाळेच्या पुस्तकांची गरज दिली आहे अध्यक्ष परिसरामध्ये जे त्यांच्या कॉलेजच्या पुस्तकांची गरज दिली आहे

आपल्याला काय प्रकार घेतो अभावन होतो असं मला असं वाटतं मग हे सगळे उपक्रम करत असताना करत असताना आपल्याला शाळा ठिकाणी उल्लेख झाला त्या पुस्तकांची पिशवी असेल नाट्य वाचन असेल नाटक वाचन असेल ही यादी मोठी आहे या पद्धतीचे उपक्रम सगळे घेते परंतु या सगळ्यामध्ये शिक्षकाची भूमिका आहे निश्चितपणे अत्यंत महत्वाची शिक्षकामध्ये पुस्तकं सगळी पोहोचली पाहिजेत